सबसे पहले नमस्कार, मेरा नाम दिनेश कुमार, मैं manager corporate communication Dabur India limited से। आज हमने यहाँ पे पुणे में एक कैंपेन लॉन्च किया है जिसका नाम है डाबर पुदीन हरा, पुदीना ए वंडर हर्ब। जैसे कि आप लोग जानते हैं, डाबर एक सौ चालीस साल पुरानी एक आयुर्वेदिक कंपनी है, तो हमारा ये फ़र्ज़ बन जाता है कि आयुर्वेद को भी प्रमोट करना। जैसे कि मैंने आप लोगों को पहले भी कहा कि ये कैंपेन कोई प्रोडक्ट को प्रमोट करने के लिए नहीं है, ये आयुर्वेद को प्रमोट करने के लिए है। आयुर्वेद में ऐसी हमारे पास जड़ी बूटियाँ हैं जो हम सबके घर पे है, जो बहुत लाभकारी है। तो यही हमारा उद्देश्य है, वो जो जो जड़ी बूटी हमारे घर पे है, चाहे वो पुदीना हो, चाहे वो अदरक हो, चाहे वो लहसुन हो, ये जन जागरूक करना है हमें कि आयुर्वेद के मुताबिक इसमें क्या क्या फ़ायदा है। तो आज हमने पुदीने के बारे में बात की है। जैसे कि आप लोग जानते हैं, पुदीन हरा हमारा एक प्रोडक्ट है, पचहत्तर साल से हम लोग मार्केट में हैं और हर आदमी जानता है ये आयुर्वेद से बना हुआ है। और इसका जो टैगलाइन है वो इटसेल्फ है, आयुर्वेद है, खरा है, पुदीन हरा है। तो उसके माध्यम से आप जानते हैं कि हंड्रेड परसेंट आयुर्वेदिक है। और पुदीने के फ़ायदे डॉक्टर निकिता और काजोल डॉक्टर ने बताया हमें कि क्या क्या फ़ायदेमंद होता है। घर पे जैसे मैंने कहा किचन में अवेलेबल है, पेट की समस्या हो, स्किन की समस्या हो या लेडीज़ की मासिक धर्म हो, इन सब में पुदीना फ़ायदेमंद होता है। तो यही उद्देश्य है हमारा, ये जन जागरूकता पहुँचाना। जी बिल्कुल नहीं, हंड्रेड परसेंट आयुर्वेदिक है, इसमें लिखा हुआ है और इसको कभी भी ले सकते हैं। और आप इसको दिन में दो बार ले सकते हैं। जैसे अभी गर्मी का मौसम है तो बाहर जाके जैसे आप लोग कोल्ड ड्रिंक पीते हैं या वो करते हैं, तो उससे अच्छा घर में अगर हो तो पुदीने के पानी बर्फ़ डाल के पी सकते हो, उससे बहुत फ़ायदा होगा आप लोगों को, प्यास भी बुझेगी और हेल्थ बेनिफिट्स भी है।
नमस्ते, माझे नाव वैद्य निकिता चंद्रसेन जगताप. आयुर्वेदच्या सेवेमध्ये सात वर्ष झालं मी सेवा देत आहे आणि माझे स्वतःचं आयुर्वेदिक क्लिनिक आहे, पर्वती पायथा कर्मण्य आयुर्वेद म्हणून आहे, न नंदादीप स्कूलसमोर. आत्ताच रिसेंटली त्याचं ओपनिंग झालेलं आहे. त्यापूर्वी तत्पूर्वी वैद्य वैद्य वैभव मेहता सर, वैद्य नीरज कामते सर यांच्याकडे मी शिकत होते, ते माझे गुरु आहेत आणि आता सध्याही प्रॅक्टिस चालू आहे. त्याबरोबर एम डीचं पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षणही चालू आहे. पुदिना बघायचं झालं तर बऱ्यापैकी ऑलमोस्ट नव्वद टक्के आजारांमध्ये महत्त्वाचं आहे. आता ह्याच्यात आयुर्वेदमध्ये सांगितलं आहे की अग्नी सर्वात महत्त्वाचं आहे. कुठल्याही आजाराचं कारण हे अग्नी मांद्य हेच सांगितलेलं आहे. सो पुदिना सर्वात महत्त्वाचं तर काम करतो अग्नीवरती, अग्नी वाढवण्याचं काम करतो, डायजेस्टिव्ह फायर वाढवण्याचं काम करतो, पचन अन्नपचन सुधारण्याचं काम करतो, पाचन संस्थानावरती काम करतो. कफवातग्न आहे म्हणजे वातावरती काम करणार आहे, कफाचं पण पाचन करणार आहे. वात म्हणजे काय, जे आपण गॅसेस बघतो किंवा कुठल्याही प्रकारचं स्पीड ॲक्टिव्हिटी किंवा कुठल्याही प्रकारचं देवाणघेवाण जे ॲक्टिव्हिटीज चालतात किंवा वायू म्हणू शकतो आपण आपल्या शरीरातला, त्या पद्धतीचा वात असतो. तो पुदिना काय करतं, वातघ्न आहे म्हणजे वातावरती काम करणार आहे, वात कमी करणार आहे, वाताला कंट्रोल करणार आहे. दुसरी गोष्ट पचन सुधारणार आहे, पित्त पाचक पित्ताचं कार्य चांगलं व्हावं, जसं डायजेस्टिव्ह एन्झाईम्स असतील, बाईल असेल, या गोष्टीवरती पण काम करणार आहे. त्या दरम्यान इथे लिहिलेलंच आहे त्यांनी की इंडायजेशन किंवा स्टमक एक. स्टमक एक म्हणजे काय? शूल. शूल हे काय महत्त्वाचं कार्य काम कोणाचं असतं तर वाताचं असतं. वात बिघडला तर कोणत्याही गोष्टी म्हणजे ते हेडेक असेल किंवा डोकं दुखणं असेल, सांधे दुखणं असेल किंवा पोट दुखणं असेल, हे वाताचं काम आहे. तर पुदिना हे वातावरती काम करतं. त्यामुळं एक्स जे प्रकार आहेत किंवा दुखी जे आहेत तर ते पुदिना वातावरती काम करतं, दुखणं कमी करतं, हेडेक असेल किंवा सांधेदुखी असेल. दुसरी गोष्ट म्हणजे सांधे विकार जे आहेत किंवा जिथे सूज असेल, ऑल ओव्हर the सर्व कुठलेही शरीरात कुठेही सूज असेल, मग ते प्राणवायू स्रोतस असेल, रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये सूज असेल, जसं अस्थमा या गोष्टीमध्ये असते, परत आतड्यांमध्ये सूज असते, असं बऱ्यापैकी सोनोग्राफीमध्ये येतात, कोलायटिस असतील, तर या गोष्टीमध्ये आपण पुदिना वापरू शकतो. पेप्टिक अल्सर्स असतील किंवा पोटाला सूज आली आहे असं अनेक वेळा सोनोग्राफीजमध्ये येतं, तर त्या दरम्यान पुदिना बेस्ट काम करतं. सांध्यांची सूज असेल, जसं आर्थरायटिस असेल, त्या ठिकाणी आपण एक्सटर्नली प्लस इंटरनली पोटातून औषध घेऊन पुदिना कोणत्याही फॉर्ममध्ये किंवा एक्सटर्नली त्याचा कल्क लावून लेप लावून पण चांगलं काम करतं. महिलांचं आरोग्याच्या दरम्यान म्हणजे पिरियड पेन जे आपण म्हणतो, मासिक पाळीच्या दरम्यान जे क्रॅम्पिंग्स होतात, उदरशूल जे होतं, पोटदुखी जी होते, त्या दरम्यान हे ॲनल्जेसिक म्हणून काम करतं, अँटीस्पाझमोटिक म्हणून काम करतं. म्हणजे जिथे स्पाझम तयार तयार झालेला आहे किंवा जिथे वाताचं काम घडत आहे तिथे ते जे दुखायचं काम आहे, स्पाझम हे आहे, त्या दरम्यान पोटदुखी किंवा ओटीपोट दुखणे त्या दर ते कमी करायचं काम पुदिना काम करतं. दुसरी गोष्ट गॅसेस, ब्लोटिंग या गोष्टी पिरियड्सच्या दरम्यान पण होत असतात किंवा अदर काही फास्ट फूड खाल्लं, ऑइली फूड खाल्लं त्या दरम्यान होऊ शकतं, अदर दॅन पिरियड्स ऑल्सो. तर तिथे गॅस रिलीव्ह करायचं काम पुदिना करतो. त्यामुळे पुदिना हे बेस्ट अँटीस्पाझमोटिक, अँटी ॲनल्जेसिक आहे, गॅसेस रिलीज करायचं काम आहे आणि पचन शक्ती सुधारण्याचं काम ते करतं. स्किन डिसिजेसवरती काम करायचं म्हटलं तर जेवढं पुदिना आपण इंटरनली घेऊ, एक्सटर्नलीपेक्षा पुदिना इंटरनली घेतलं तर ते जास्त स्किनवरती काम करतं. म्हणजे स्किनवरती जेव्हा आपण ट्रीटमेंट देतो, आम्ही पण जेव्हा ट्रीटमेंट देत असतो तेव्हा फक्त एक्सटर्नली ॲप्लिकेशन्स क्रीम फॉर्ममध्ये असेल किंवा काही लेप फॉर्ममध्ये असेल ते देण्यापेक्षा पचनशक्ती सुधारणे, आतून एक एक धातू कव्हर करणे ते जास्त महत्त्वाचं असतं. स्किनवरती ट्रीटमेंट ही फक्त एक्सटर्नल ॲप्लिकेशननी नाही होऊ शकत, ते इंटरनली देण्यातच महत्त्वाचं असतं. आणि पुदिना हे खूप चांगलं काम करतं, बेसिकली अग्निवरती काम करतं, पचनशक्ती सुधारण्यापासून ते स्किनवरती ॲक्ट करतं. म्हणजे स्किन लेवलला पोहोचण्यासाठी पहिले पचनापासून सुरुवात करावी लागते.
नमस्ते, माझे नाव काजल अरुण कोडितकर. मी पुण्यातील टिळक आयुर्वेदिक महाविद्यालय इथून माझं बी एम एस कंप्लीट केलेलं आहे. तर आपण आज पुदिन हरा हे या द्रव्याविषयी माहिती आणि त्याचे फायदे काय आहेत ते पाहूयात. आता सध्या तर आपला रेनी सीझन चालू आहे. रेनी सीझन्समध्ये जे अस्थमाचे पेशंट असतात त्यांना अत्य आणि लाभकारी म्हणून हे पुदिन पुदिना काम करतं. पुदिनामध्ये जे महत्त्वाचं सत्व आहे मिंटा पेपरमिंट, हे हे इन इनहेलेशन म्हणून खूप छान काम करतं आणि त्यांचं जर आस्थमाच्या पेशंटसाठी हे खूप छान वरदान म्हणून काम ठरलेलं आहे. तसंच आयुर्वेदामध्ये जे ऋतूंचं वर्णन करता करताना जे ग्रीष्म ऋतूमध्ये आपण जे उन्हाळ्यामध्ये बघतो की खूप सारे उष्णतेचे जे विकार होतात त्याच्या त्याच्यामध्ये पण पुदिन्याचं जर आपण जे डिहायड्रेशनचं जे काम करतं त्याच्यामध्ये जे त्याचं पुदिन्याचं जर सरबत लिंबू आणि जर मीठ टाकून तर तुम्ही त्याचा you use केला तर ते खूप छान व वर्क करतं. अजून मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीजमध्ये जर पुदिना पाहायला गेला तर ते वेट लॉस करण्याचं खूप छान का आपल्याला पाहायला मिळतं, त्याचे रिझल्ट खूप छान येतात या याचे. आणि बाकीचं जर मग पाहिलं तर मग जे गॅस्ट्रिक अपचन आहे किंवा पो पेट ज्यांचे पोट फुल फुलण्याच्या ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये पण पुदिनाचा खूप छान वापर आणि रिझल्ट दिसून येतो.